बंगालच्या उपसागरात डीप डिप्रेशनची निर्मिती झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्या बंगालच्या उपसागरामध्ये आपण पाहू शकता जबरदस्त पावसाचे ढग दिसत आहेत आणि डीप डिप्रेशन बंगालच्या उपसागरामध्ये पाहायला भेटत आहे. उद्या सकाळपर्यंत बंगालच्या उपसागरात आपल्याला चक्रीवादळ पाहायला भेटणार आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन राजस्थानच्या भागावर बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये सध्या कोणतेही हवामान प्रणाली सक्रिय दिसत नाही आहेत. सध्या राज्यामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे आणि मागच्या व्हिडिओमध्येच आपण तुम्हाला सांगितलं आहे की चक्रीवादळाचा प्रभाव राज्यावर कुठल्याही भागामध्ये होण्याची शक्यता दिसत नाही आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरुवात आपण खुशखबरीपासून करूया, कारण मान्सूनने आज आणखी प्रगती केलेली आहे आणि खूप अतिशय आनंदमय बातमी आहे की 24 तारखेची ही स्थिती तुम्ही पाहू शकता. आज मान्सूनने परत प्रगती केलेली आहे आणि लवकरच इशारा असा देण्यात येत आहे हवामान केंद्राकडून की 30 आणि 31 तारखेचा मधात केरळचा किनारपट्टीला मान्सून धडकू शकते. नेमकं काय येणाऱ्या दिवसामध्ये होणार आहे हे आपण तुम्हाला नक्कीच अपडेट्समध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या काळातली सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसत आहे विदर्भातील पूर्वी भागामध्ये, कारण बंगालच्या उपसागरामध्ये पूर्वी भागाकडे मॉइश्चरचा फ्लो वाढलेला आहे आणि काही ठिकाणी हलक्या पावसाची सरी नागपूर, भंडारा, गोंदियातील काही भागांमध्ये हलक्या पावसाची सरी काही ठिकाणी किंचितच दिसत आहेत आणि रेडार इमेजमध्ये अशी शक्यता दिसत आहे. इकडे गडचिरोलीतील काही पूर्वी भागामध्ये हलक्या पावसाची सरी या भागात आपल्याला पाहायला भेटत आहेत. इकडे धाराशिव आणि काहीसा लातूरच्या भागामध्ये हलक्या पावसाची सरी पाहायला भेटत आहेत. बाकी इकडे ढगाळ वातावरण इकडे दिसत आहे. जळगाव, बुलढाणा, अकोला आणि इकडे यवतमाळच्या भागात आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. पूर्वी विदर्भात आज रात्रभरात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे थेंब पाहायला भेटू शकतात. बाकी राज्यामध्ये रात्री जास्त काही पावसाची शक्यता नाही दिसत आहे. हलक्या पावसाची शक्यता एखांदरीतच असणार आहे, पण खूप जास्त कमी प्रमाणात असणार आहे. काही पावसाचे थेंब पडू शकतात, बाकी मोठ्या पावसाची शक्यता नाही. बंगालच्या उपसागरामध्ये पाहू शकता डीप डिप्रेशनची निर्मिती झालेली आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये पुढील 24 तासामध्ये सुपर सायक्लॉनचं निर्मिती होणार आहे, ज्याचं वाऱ्याचा वेग असणार आहे 130 किलोमीटर प्रति तासापर्यंत वारे वाहू शकतात बंगालच्या उपसागरामध्ये. तर यामुळे आपल्याला अशी परिस्थिती बंगालच्या उपसागरामध्ये पाहायला भेटणार आहे. चक्रीवादळाचा नेमका काय अपडेट आहे तर आपण पाहू शकता सध्या हा डीप डिप्रेशनच्या रूपात आहे बंगालच्या उपसागरामध्ये. उद्या सकाळी सायक्लॉन बनणार आहे आणि उद्या संध्याकाळी किंवा रात्री उशिरापर्यंत सुपर सायक्लॉनमध्ये जाणार आहे, ज्याचा वेग असणार आहे 130 ते 140 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वारे वाहणार आहेत आणि याचा प्रभाव कोलकाता आणि बांगलादेशच्या भागावर जास्त प्रमाणात दिसणार आहे. जबरदस्त मुसळधार पावसासोबत हा धडकणार आहे आणि किमान 130 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने जेव्हा हा बांगलादेशच्या भागाला धडकेल तर वाऱ्याचा वेग असणार आहे अशी शक्यता दिसत आहे. याचा कुठल्याही प्रकारचा धोका महाराष्ट्राला नाही आहे. तर खात्री करण्याची आणि चिंता करण्याची कुठल्याही प्रकारचा कोणत्याही शेतकरी मित्रांना आणि नागरिकांना गरज नाही आहे, कारण याचा कुठल्याही प्रकारचा धोका महाराष्ट्राला नाही आहे. उद्या दिवसभराचा न्यूमेरिक डेटा मॉडेलमध्ये आपल्याला दिसत आहे, इकडे पूर्वी विदर्भात उद्या ढगाळ वातावरण असू शकते. काही ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटू शकते. इकडे जळगाव आणि बुलढाणा, अकोल्यामध्येही काही ठिकाणी हलक्या ढगाळ वातावरणाची अपेक्षा आहे आपल्याला. तसंच इकडे रत्नागिरीपासून तर सिंधुदुर्गच्या मधात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते आणि घाटमाथ्याच्या भागात सुद्धा उद्या पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरतील काही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता उद्या आपल्याला दिसणार आहे. इकडे पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये उद्या सिस्टम हा डेव्हलप होताना दिसणार आहे आणि उद्या तुम्हाला या सिस्टमचा अपडेट मी जेव्हा सांगणार आहे तर ॲज अ सायक्लॉनचा रूपात उद्या तुम्हाला अपडेट सांगणार आहे. उद्या बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ सकाळीच आपल्याला पाहायला भेटू शकते. उद्या दिवसभराचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज मी तुम्हाला सांगितला तर उद्या दिवसभरात इकडे सिंधुदुर्ग आणि इकडे रायगडतील घाटमाथ्याचा भाग, पुण्यातील दक्षिण भाग, सातारा, सांगली याचा आसपास तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तुरळक ठिकाणी असणार आहे, सर्वत्र नाही पडणार आहे. तुरळक ठिकाणी या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी जर की एखादी ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग वातावरण तयार झालं तर एक दोन ठिकाणी इकडे गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर आणि यवतमाळतील काही भागांमध्ये असणार आहे. वाशिम, हिंगोलीपर्यंत तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. मॉइश्चर फ्लो या भागामध्ये काही प्रमाणात होऊ शकते बंगालच्या उपसागरामधून येऊ आणि काही प्रमाणात एक दोन ठिकाणीच आपल्याला अशी शक्यता दिसत आहे. बाकी पावसाची शक्यता नाही आहे. आणि उद्या विदर्भात अनेक ठिकाणी आपल्याला तापमान वाढणार आहेत. अनेक ठिकाणी उद्यापासून नवतपाचा पहिला दिवस आहे आणि विदर्भ असो, मराठवाडा असो किंवा विदर्भ इकडे मध्य महाराष्ट्र असो, या संपूर्ण भागात उद्या तापमानमध्ये वाढ असणार आहे. उष्णतेची लाट आपल्याला संपूर्ण भागामध्ये पाहायला भेटणार आहे. म्हणून नागरिकांनी उद्यापासून काळजी घेण्याची गरज आहे. या उष्णतेची लाटमुळे आपलं आरोग्य धोक्यात येऊ शकते. तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी याची खबरदारी घ्यावी. जर तुम्ही शेतातले कामं करत असाल तर दुपारचे कामं टाळावे आणि संध्याकाळी किंवा रात्री उशिरापर्यंत आपल्या शेतामध्ये काम करण्याचे शेतामध्ये काम करावे, कारण दिवसाचे तापमान खूप जास्त वाढणार आहे. ते आता संपूर्ण 1 तारखेपर्यंत अशी शक्यता आपल्याला मॉडेल्स दाखवत आहेत आणि 1 तारखेपर्यंत पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे राज्यामध्ये. तर 1 तारखेनंतर नेमकी काय स्थिती असणार आहे समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.